ठरलं तर मग या मालिकेच्या 3 जानेवारीच्या भागामध्ये सायली आता आपली डायरी घेऊन बसलेली असते आणि आता तिला कल्पनाचा चेहरा सारखा आठवत असतो आणि ती बोलत असते, आई, आत्तापर्यंत लग्न होऊन जोपर्यंत मी सुभेदारांच्या घरात होते मी तुमच्याजवळ माझं मन मोकळं करत होते. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही मला सल्ला देत होतात, प्रत्येक गोष्टीमध्ये माझं म्हणणं ऐकून घेत होतात. पण आत्ता माझं मन ऐकून घ्यायला किंवा माझं म्हणणं तुम्ही समजून घेण्यासाठी तुमच्यापर्यंत मी कसं पोहोचू? म्हणजे मी जन्माला आल्यापासून आईचा चेहरा असा मी काही पाहिलेलाच नाही आहे. पण आई हे नाव जेव्हा येतं ना तेव्हा मला फक्त आणि फक्त तुमचीच आठवण येते. आईचा चेहरा पाहिला नसला तरी निस्वार्थी प्रेम करणाऱ्या आईची माया मात्र मी अनुभवलेली आहे. कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न करता माझ्यासारख्या अनाथ मुलीवरती जी माया, जे प्रेम, जी आपुलकी तुम्ही दाखवलीत ना, पण मी तुमचा ना या सगळ्या केलेल्या प्रेमाचा अनादर केला. खरंच मी सगळ्याचा अपमान केला. त्याच वेळेला मी खरं सांगून जर का तुम्हाला मोकळे झाले असते तर कदाचित आज ही वेळ आली नसती. खरं तर तुम्हाला असं वाटते की मी तुमच्या नात्याचा अपमान केलाय, पण माझ्या मनात तुमच्याबद्दल किती आदर आहे ही गोष्ट ना मला चांगलीच माहिती आहे आणि मला तुमची खरं तर माफी मागायची आहे. पण मी तुमच्यापर्यंत कसं पोहोचू ही गोष्ट मला काही कळतच नाहीये. असं म्हणत सायली आता चिठ्ठी लिहित असते आणि आता मला या सगळ्यामध्ये झालेल्या प्रकारासाठी तुमची माफी, काहीही झालं तरी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगायची आहे आणि मला कबुलीसुद्धा द्यायची आहे. खरंच काय करू मी या सगळ्यामध्ये, तुमच्यापर्यंत कसं पोहोचू मी? असं म्हणत सायली आता आपल्या मनातली सगळी खंत, आपल्याकडून झालेल्या चुका आणि त्यानंतर तिने आता कल्पनाला फसवण्याचा कोणताही हेतू कसा नव्हता हे सगळं एका चिठ्ठीमध्ये लिहून काढलं होतं. आणि चिठ्ठीमध्ये लिहून काढल्यानंतर ती आता चिठ्ठी पूर्ण करते आणि ती विचार करते, काय करू, ही चिठ्ठी मी कशी पोहोचवू, आईंपर्यंत ही चिठ्ठी पोहोचवण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे. असा विचार करत आता ती चिठ्ठी फोल्ड करते आणि आता बाजूच्याच एका मुलाला आवाज देते आणि त्याला सांगते, एक काम करशील का, मी तुला ॲड्रेस सांगते, त्या ॲड्रेसवरती जाऊन आता ही चिठ्ठी देऊन येशील का, आणि जमलं ना तर या चिठ्ठीचं उत्तरसुद्धा घेऊन ये, येशील का बाळा? असं म्हटल्यावरती तो मुलगा म्हणतो, हो सायलीताई, तू दे ही मला चिठ्ठी. मग सायली त्याला चिठ्ठी देते आणि तो आता सुभेदारांच्या घरामध्ये ती चिठ्ठी घेऊन कल्पनाला देण्यासाठी जातो. सायलीला आता थोडी तरी मनाला शांती मिळते. कुठेतरी आईला दिलेल्या त्रासाची आपण माफी मागतोय याचं तिला कुठेतरी मनामध्ये समाधान वाटत असतं.
तोपर्यंत इकडे कोर्टामध्ये मधुभाऊंची केस सुरू होते. कोर्टामध्ये केस सुरू झाल्यावरती जज साहेब येतात आणि आता जोशी वकील सांगायला लागतात, मधुकर पाटील यांची आता ही केस मी हँडओव्हर करत आहे आणि त्यासाठी अर्जुन सुभेदार यांचं NOC हे मी सादर करत आहे. असं म्हणत आता इकडे जोशींनी कोर्टासमोर अर्जुनचं NOC सादर करत ही केस आता आपण हँडओव्हर करतोय हे आता कोर्टासमोर सांगितलेलं असतं आणि कोर्टामध्ये केस सुरू होते. जरी केस अर्जुनकडून हँडओव्हर झालेली असली तरी अर्जुनने अजूनही कोर्टामध्ये राहणंच पसंत केलेलं असतं आणि त्यामुळे कोर्टामध्ये आता अर्जुन आणि चैतन्य ही केसची हिअरिंगसाठी बसलेले असतात. त्यानंतर मग आता जोशींनी ही केस हँडओव्हर केल्याचे NOC दिलेले असतात आणि त्यानंतर साक्षीच्या बाजूने आता दुसरे वकील उठलेले असतात आणि साक्षीच्या बाजूने वकील आल्यावरती ते सांगायला लागतात, खरं तर माझी आशील साक्षी शिकरे हिच्यावरती खूप घाणेरडे आरोप करण्यात आलेले आहेत. तिच्याकडे आत्तापर्यंत खूप चिखलफेक करण्यात आलेली आहे. कारण खुनाच्या रात्री ती हॉटेलमधून पार्टी करताना काही काळासाठी बाहेर पडली होती. त्या 2 तासाचा हिशोब न दिल्यामुळे तिच्याकडून खूप मोठी चुकी झाली आणि आज ती चुकी सुधारण्याचं काम ती करणार आहे आणि त्यासाठी साक्षी शिकरे हिला आता विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची मला आता परवानगी मिळावी. साक्षी शिकरेने जे काही त्या 2 तासामध्ये लपवण्याचा प्रयत्न कोर्टापासून केलेला आहे ते सगळं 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 आता कोर्टासमोर कबुली देण्यासाठी साक्षी शिकरे यांना बोलवण्यात यावं. साक्षी आता महिपतकडे पाहते आणि सगळा खोटारडेपणा आता सांगण्यासाठी किंवा सगळं खोटं खोटं आता बोलण्यासाठी ती आता कोर्टाच्या समोर येते आणि कोर्टाच्या समोर आल्यावरती मग आता तिच्यावरती तिचे वकील प्रश्न विचारायला लागतात, सांगा आत्तापर्यंत जी गोष्ट कोर्टापासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही केलात ना, तो प्रयत्न सफल झालेला नाहीये, तो प्रयत्न तुमच्यावरतीच उलटलेला आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप त्रास सहन करायला लागलेला आहे आणि त्यासाठी आता तुम्ही जे काही बोलायचं ते खरं खरं बोला. असं म्हणत इकडे आता साक्षीला कोर्टासमोर खरं बोला सांगत खोटं जे काही रचलंय तेच सांगण्यासाठी आता वकील सांगत असतात. इकडे तोपर्यंत सायली विचार करत असते, काय झालं असेल, माझी चिठ्ठी आईंपर्यंत पोहोचली असेल का, आईंनी माझी चिठ्ठी वाचली असेल का, नक्की काय झालं असेल, त्यांना माझी बाजू समजली असेल का, आणि या सगळ्यामध्ये केसचं काय झालं असेल, मधुभाऊंची या सगळ्यामध्ये निर्दोष सुटका होऊ दे देवी आई, कोणत्याही प्रकारे मधुभाऊंना त्रास नको होऊ दे.
काहीही झालं तरी सुद्धा मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये निर्दोष सिद्ध होणं हे सगळं महत्त्वाचं आहे. कारण कारण या मधुभाऊंची केससाठी मी जो काही केलेला आहे हा प्रयत्नामुळे तर सगळेजण दुखावलेच गेलेत, पण आत्ता अजून मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये दुखावू नये किंवा मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये असं म्हणत सायली आता देवी आईला प्रार्थना करत असते आणि ती विचार करते, माझ्या मनाची हुरहुर ही कधी थांबणार आहे? माझ्या मनाला लागलेली ही हुरहुर थांबवण्यासाठी मी देवाच्या समोर नैवेद्य ठेवते, जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता जरा तरी मनाला शांती मिळेल असं म्हणत मग आता सायली एक कढई घेते आणि देवापुढे नैवेद्य दाखवण्यासाठी शिरा करायला लागते. तूप आणि रवा भाजून सायली आता शिरा करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून किमान देवापुढे शिरा ठेवून आपल्या मनाला शांती मिळावी असा एकच तिचा प्रामाणिक हेतू असतो. तोपर्यंत इकडे आता वकील साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवतात आणि आता सांगायला लागतात, सांगा साक्षी शिकरे, आत्तापर्यंत तुमच्यावरती जे काही आरोप झाले हीच ती वेळ आहे की तुम्हाला या सगळ्यामध्ये बोलायला पाहिजे. साक्षी म्हणते, हो, मला खरं तर ही गोष्ट कोर्टासमोर आणायचीच नव्हती आणि मला कोर्टाची सगळ्यात पहिले माफी मागायची आहे, कारण मी शिवानीसारख्या एका मुलीला इकडे उभं केलं आणि सगळ्यांच्या समोर मी हे सांगण्याचा प्रयत्न केला की ती शिवानी या सगळ्यामध्ये मी तिच्यासोबत होते, मी कोर्टाची दिशाभूल केली. पण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये माझा हेतू एक आणि एकच होता आणि तो हेतू म्हणजे माझ्या अण्णांना कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको, माझ्या अण्णांना या सगळ्यामध्ये त्रास होऊ नये या कारणासाठी मी हे सगळं केलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोर्टामध्ये नक्की हिला अजून काय कबुली द्यायची आहे इकडे सगळ्यांनाच विचार पडतो. अर्जुन विचार करतो, झाली हिची नवीन नाटकं सुरू झाली. यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, मला माहिती आहे ही गोष्ट ज्या वेळेला मी कोर्टासमोर आणेन ना तेव्हा माझ्या अण्णांना खूप मोठी धक्का बसणार आहे आणि हाच धक्का बसायला नको म्हणून मला या सगळ्यामध्ये कोर्टासमोर एकच कबुली द्यायची आहे. लहानपणीच्या या सगळ्या आठवणी मला कोर्टासमोर मांडायच्या आहेत. मला माहिती आहे या लहानपणीच्या आठवणी ज्या वेळेला मी कोर्टासमोर मांडेन त्यावेळेला माझ्या अण्णांना खूप त्रास होईल आणि आता या सगळ्यामध्ये म्हणून मी खोटं बोलले, पण अजून मला कोर्टाचा अपमान करून खोटं बोलायची इच्छा नाहीये आणि त्यासाठी आता अण्णांना जरी त्रास झाला तरी सुद्धा मला आता या गोष्टी काढायलाच पाहिजेत समोर आणि काहीही झालं तरी सुद्धा या गोष्टींचा खुलासा करायलाच पाहिजे. खरं तर याची सुरुवात मी ना लहानपणापासून करते. आता मी जेव्हा 6-7 वर्षाची होते ना तेव्हापासून खरं तर या गोष्टीची सुरुवात झालेली आहे. आता कोर्टाला कळत नाही की आत्ता झालेल्या खुनाचा आणि हिचा 6-7 वर्षापासूनचा कसला संबंध आहे, पण तो संबंध जोडला गेलेला असतो, ओढून ताणून तो संबंध आणला गेलेला असतो.
साक्षी सांगायला लागते, 6-7 वर्षाची मी असताना माझ्या आई वडिलांच्या मध्ये नेहमी भांडणं व्हायची. मला या सगळ्यामध्ये कधीच कळायचं नाही की इतरांच्या आई वडिलांप्रमाणे माझे आई वडील असे गुण्या गोविंदाने का राहत नाहीत. पण माझ्या अण्णांनी त्यांची बायकोसोबत नीट राहण्याचा नेहमी प्रयत्न केला, पण माझी आई मात्र माझ्या अण्णांसोबत नीट राहत नव्हती. कारण याचं कारण मला खूप उशिरा कळलं, माझ्या आईचं एका दुसऱ्या पुरुषासोबत अफेअर होतं. असं म्हटल्यावरती इकडे आता महिपत शिकरे कोर्टामध्ये उठतो आणि तो सांगायला लागतो, ए पोरी काय करतेस तू? अगं त्यापेक्षा माझा इथं जीव घेतलास तरी पण चालेल, पण हे असे घरातलं हे बाहेर काय काढतेस? ए पोरी गप्प बस, काही बोलायची गरज नाहीये. असं म्हणत नाटक करत महिपत शिकरे कोर्टासमोर आपल्याला हे ऐकवत नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यावरती जज साहेब म्हणतात, हे बघा महिपत शिकरे, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते विटनेस बॉक्समध्ये येऊन तुम्हाला बोलण्याची संधी दिली जाईल. आत्ता कोर्टामध्ये मध्ये मध्ये इंटरफेअर करून तुम्ही कोर्टाचा हा अशा प्रकारचा अपमान करू शकत नाही. जे काही आहे ते तुम्हाला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती बोला. असं म्हणत महिपत शिकरेला आता इकडे बसवलं जातं. पण तोपर्यंत महिपत ओरडतच असतो, अगं ए पोरी नको बोलूस पुढचं काही, आईच्याबद्दल असं नको बोलूस. यावरती साक्षी सांगते, हेच कारण होतं की मी या सगळ्यामध्ये कोर्टासमोर त्या दिवशी खरं नाही बोलले. खरं सांगायचं तर माझ्या आईचं अफेअर होतं एका माणसासोबत आणि या अनैतिक संबंधामधून तिला एक मुलगा झाला होता. महिपत शिकरे पुन्हा उभा राहतो, अगं ए पोरी काय बोलतेस तू, बास कर, मला नाही ऐकवत आहे हे सगळं. यावरती आता इकडे पुढे साक्षी सांगायला लागते, मला माहिती होतं की कोर्टामध्ये ज्या वेळेला ओपनली हा विषय उघडला जाईल ना त्यावेळेला माझ्या अण्णांना त्रास होणार आहे आणि माझ्या आईच्या या अनैतिक संबंधामधून झालेला मुलगा, त्याचं नाव अथर्व विचारे. अथर्व विचारे हा माझा सावत्र भाऊ होता आणि ही गोष्ट मला खूप आधी कळली होती. पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी कधीही असं त्याला ओपनली भेटू शकले नाही किंवा ओपनली त्याला मी माझा भाऊ मानू शकले नाही. त्यानंतर माझी आई वारली. माझ्या वडिलांनी तिची कोणतीही बदनामी होऊ नये म्हणून हे सगळं प्रकरण असंच झाकून ठेवलं आणि कायमपर्यंत ते असंच झाकून ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. पण आज हे असं ते माझ्या खुनाच्या मध्ये मी अडकलेली आहे म्हणून आणि म्हणून मला सत्य बोलण्यासाठी हे प्रकरण बाहेर काढावं लागतंय. यावरती महिपत शिकरे म्हणतो, गप काय करतेस तू, स्वर्गात गेलेल्या तुझ्या आईचं हे असे वाभाडे काढायला तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत महिपत शिकरे नाटकावरती नाटक करत असतो. सगळा ड्रामा दोघांनी मिळून कळवलेला असतो. त्यावरती अर्जुन चैतन्यला म्हणतो, बघितलंस काय ड्रामा चाललाय ह्यांचा, म्हणजे आता ते 2 तास ती कुठे होती हे सिद्ध करण्यासाठी आपल्या आईला सुद्धा इतक्या खालच्या पातळीला पाडायला ही दोघं जण कमी करत नाहीयेत. किती नीच प्रवृत्तीची आहे ती असं म्हणत दोघंही जण चिडलेली असतात. त्यावरती साक्षी सांगते, खरं तर मला कोर्टासमोर मी 2 तास कुठे होते खुनाच्या रात्री हे सत्य आणायचंच नव्हतं, पण त्या रात्री काय झालं हे मी आज कोर्टासमोर कबुली देते. त्या दिवशी ज्या वेळेला मी पार्टी करण्यासाठी माझ्या मित्रांच्या सोबत हॉटेल ब्लू स्टारमध्ये गेले होते आणि तिकडे पार्टी करत असताना अचानकपणे मला फोन आला. मला फोन कॉल आल्यावरती मग आता त्या फोन कॉलवरती मला सांगण्यात आलं की तुमचा भाऊ अथर्व विचारे आणि त्याचे वडील विचारे, मिस्टर विचारे यांचा खूप मोठा अपघात झालेला आहे आणि सिटी हॉस्पिटलमध्ये त्यांना आता ठेवण्यात आलेलं आहे. आता भावाचा अपघात झाला म्हटल्यावरती मी पार्टी अर्धवट सोडून सिटी हॉस्पिटलच्या दिशेने जायला लागले. सिटी हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती नंतर मला समजलं की माझा भाऊ ऑन the spot गेला होता आणि त्यामुळे मी काही करूच शकले नाही. पण त्यानंतर पोलिसांनी मला आता तिकडून जाऊच दिलं नाही. असं म्हणत एक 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 खोट्यावरती खोटी, खोट्यावरती खोटी स्टोरी आता या सगळ्यामध्ये क्रिएट करून साक्षी सांगत असते. आणि महिपत इकडे प्रियाकडे पाहतो. प्रियाकडे पाहत आता महिपत बघायला लागतो आणि तिला एक्शन करतो, काय कसा वाटला ड्रामा. प्रिया सुद्धा त्याला आता रिस्पॉन्स देत म्हणते, अगदी जबरदस्त. आणि आता ती विचार करते, काय नालायक आहे ते, आपल्या गेलेल्या आईला सुद्धा या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये हे करण्यासाठी कमी करत नाहीयेत. प्रिया आता यांच्या कपटीपणावरती खुश झालेली असते. तोपर्यंत साक्षी सांगायला लागते, हो मी ज्या वेळेला सिटी हॉस्पिटलला गेले त्यावेळेला त्याचे वडील आणि तो हे दोघंही जण ऑन the spot गेले होते. ज्या वेळेला दोघं जण ऑन the spot गेले त्यावेळेला त्यांचं नातेवाईक असं कोणी राहिलंच नाही. मग पोलिसांना माझ्याकडे ती बॉडी देण्यावाचून कोणताही पर्याय राहिला नाही. पोलिसांनी ती बॉडी मला हँडओव्हर केली. ज्या वेळेला पोलिसांनी ती बॉडी मला दिली त्यावेळेला मग आता माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. मी अण्णांना सुद्धा काहीच सांगितलं नाही आणि ती बॉडी मी आता स्मशानभूमीमध्ये जाऊन तिचे अंत्यविधी केले. या सगळ्या प्रोसिजरमध्ये म्हणजे आता मी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यानंतर ती बॉडी स्मशानभूमीमध्ये नेऊन तिला आता पूर्णपणे दहन करण्याच्या प्रोसिजरमध्ये जवळजवळ 2 तास गेले असतील, मला काही लक्षात नाही आहे. पण हेच ते 2 तास आहेत ज्या 2 तासाच्या मध्ये मी हॉस्पिटलमधून म्हणजे मी पार्टीमधून गायब होते. मला खरं तर हे 2 तासाचं सगळं कॅल्क्युलेशन कोर्टासमोर आणायचंच नव्हतं. मला या सगळ्यामध्ये 2 तास कुठे कसे काय हे समजवायचंच नव्हतं, म्हणून आणि म्हणून फक्त मी खोटं बोलले आणि कोर्टाची दिशाभूल केली. पण आज मला या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट सांगायला इच्छा होते की काहीही झालं तरीसुद्धा या 2 तासाचा हिशोब मला द्यायचा आहे, कारण मला खुनी म्हणून जेलमध्ये जायचं नाहीये. म्हणून फक्त आज माझ्या अण्णांचा अनादर करत मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला हे सत्य सांगत आहे. असं म्हणत फायनली साक्षीने रचलेली गोष्ट, साक्षीने रचलेला सगळा ड्रामा हा कोर्टासमोर अशा पद्धतीने सादर केला जातो, जेणेकरून 2 तासाचं सगळं कॅल्क्युलेशन आता इकडे सगळ्यांच्या समोर यावं. प्रिया विचार करत असते, बाप रे काय आहेत हे, म्हणजे हा बाप आणि ही लेक आपल्या मेलेल्या आईच्या, स्वर्गामध्ये असलेल्या आईच्या मड्यावरचं लोणी खायला पण कमी करत नाहीयेत. जे स्वतःच्या बायकोचे आणि आईचे होऊ शकले नाही तो माणूस इतरांचा काय होणार आहे, असं म्हणत प्रिया आता यांच्या कपटीपणावरती एक प्रकारे खुशच असते. आणि तोपर्यंत इकडे आता सायलीने आपल्या मनाची हुरहुर कमी करण्यासाठी नैवेद्य बनवलेला असतो आणि तो नैवेद्य ती आता या सगळ्यामध्ये देवासमोर ठेवते सुद्धा. ज्या वेळेला नैवेद्य देवासमोर ठेवते आणि ती सांगते, मधुभाऊंच्या केसमध्ये कोणत्याही प्रकारचे हलगर्जीपणा व्हायला नको, काहीही झालं तरी सुद्धा मधुभाऊ निर्दोष सुटले पाहिजेत, असं म्हणत ती आता देवाला नैवेद्य दाखवते आणि स्वतःचं मन कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न करायला लागते. हे सगळं चालू असताना आता इकडे कोर्टामध्ये सुद्धा आता केस चालू असते. तोपर्यंत आता जोशी नावासाठी उठतात, नावासाठी उठत आता जोशी तिकडे येतात आणि हे बघा, म्हणजे या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा हे खोटे पुरावे सुद्धा सादर करू शकतात. काय पुरावा आहे की हा विचारे म्हणजे हा विचारे अथर्व विचारे हा इकडे असेल म्हणून ही खरी व्यक्ती आहे म्हणून खोट्या कोणत्या तरी व्यक्तीला हे सगळं सादर करण्यासाठी हे करतायत. यावरती साक्षीचे वकील म्हणतात, हे बघा, कोणतीही खोटी गोष्ट आम्ही करत नाही आहोत. अथर्व विचारे हा होता, अथर्व विचारे हा मेला, त्याचे वडील आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला, या सगळ्याचा आमच्याकडे खूप मोठा पुरावा आहे आणि ते म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स. असं म्हणत जोशींनीच दिलेले डॉक्युमेंट्स आता इकडे जोशींचा विरोधी वकील कोर्टासमोर सादर करत असतो आणि हे सगळं साटलोट आता मात्र बाकीच्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येत असतं, पण इकडे मधुभाऊंच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते. त्यानंतर मग आता कोर्टासमोर अथर्वचे सगळे डॉक्युमेंट्स सादर केले जातात आणि जज साहेब ते डॉक्युमेंट्स तपासून पाहतात. डॉक्युमेंट्स सगळे ओके असतात, अथर्व जिवंत आहे याचं आता ते उदाहरण मूर्तिमंत उदाहरणच असतं. आता जज साहेब ते पाहतात आणि हे सगळे डॉक्युमेंट पाहता एक गोष्ट मात्र आता लक्षात येत आहे की अथर्व विचारे हा व्यक्ती अस्तित्वात होता. अथर्व विचारे याचा सिटी हॉस्पिटलमध्ये अपघात झाला होता. अथर्व विचारे याचे वडील मिस्टर विचारे आणि अथर्व हे दोघंजण एकाच वेळेला गेले होते. हे सगळं या गोष्टीतून जरी सिद्ध होत असलं तरी सुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये एक गोष्ट अनुत्तरितच राहते आणि ती गोष्ट म्हणजे म्हणजे आता साक्षी शिकरे 2 तास हॉस्पिटलमध्ये होत्या याचा कोणताही पुरावा आपल्याकडे नाहीये. फक्त आणि फक्त या अथर्व विचारेच्या अस्तित्वामुळे साक्षी शिकरे यांना निर्दोष ठरवता येणार नाही असं म्हणत कोर्टाने आता खूप मोठा आदेश दिलेला असतो. ज्या वेळेला कोर्टाने हा आदेश दिल्यावरती अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. अर्जुन आता हसायला लागतो आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता मात्र इकडे अर्जुन चैतन्याकडे पाहतो, मग आता इकडे कुसुमकडे पाहतो आणि थम्सअप करतो, चला एक काहीतरी चांगलं झालं. त्यावरती आता मात्र इकडे त्याच वेळेला साक्षीचे वकील सांगतात, हो या सगळ्यावरून ही गोष्ट जरी सिद्ध होत नसली तरी सुद्धा अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ते म्हणजे साक्षी शिकरे यांचे फोनचे रेकॉर्ड, म्हणजे त्यांचा फोन कोणत्या वेळेला कोणत्या ठिकाणी ॲक्टिव्ह होता हे सगळे ऑथोराइज रेकॉर्ड पोलिसांकडून चेक करून घेतलेले रेकॉर्ड हे मला तुमच्यासमोर सादर करायचे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे कोर्टासमोर ते सगळे रेकॉर्ड सादर करण्यासाठी इकडे आता साक्षीच्या वकिलांनी हे पेपर सादर केलेले असतात. ज्या वेळेला साक्षीचे वकील हे पेपर सादर करतात त्याच वेळेला कोर्टासमोर ते आता पेपर जज साहेब उघडतात. जज साहेब कोर्टासमोर ते पेपर उघडतात आणि आता त्याच्यामध्ये वकील साहेब सांगायला लागतात, हे बघा या 2 तासामध्ये ज्या वेळेला ती बाहेर पडली होती हॉटेलमधून पार्टी करताना त्या 2 तासामधले 1 तास 10 मिनिटं या त्या सिटी हॉस्पिटलमध्ये त्यांच्या मोबाईलचं लोकेशन दाखवलं जाते. त्यानंतर या सगळ्यामध्ये हे लोकेशन चेंज होते आणि आता स्मशानभूमीच्या दिशेचं जे लोकेशन आहे ते लोकेशन दाखवलं जातंय. पुढची 51 मिनिटं स्मशानभूमीचं लोकेशन या सगळ्यामध्ये दिसतंय. त्यामुळे या सगळ्यामध्ये हे 2 तास माझ्या अशील साक्षी शिकरे या कुठे होत्या हे सांगण्यासाठी हे एवढे रिपोर्ट पुरेसे आहेत. अथर्व विचारे हा सुद्धा खरा आहे, साक्षी शिकरे या सुद्धा 2 तास तिकडे होत्या, हे सगळं सगळं या डॉक्युमेंट्सवरून सिद्ध करण्यात येत आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये महिपत शिकरे आणि त्याचा जोशी यांनी जे काही कारस्थानं केलेली असतात त्या सगळ्याचं आता इकडे फळ आपल्याला दिसत असतं की साक्षी शिकरेला क्लीन चिट देण्यासाठी खोटारडेपणाचा कळस गाठला झालेला असतो. खोटारडेपणा या सगळ्यामध्ये आता मात्र सगळ्यांच्या समोर येत असतो. नंतर आता चैतन्य आणि अर्जुन हे दोघं जण चिडतात आणि काय चाललंय हे सगळं कशा पद्धतीने आता हँडल करायचं काहीच कळत नसतं. कुसुम आता अर्जुनकडे पाहते, काय करायचं आपण या सगळ्यामध्ये आता कसं हँडल करायचं हे सगळं, यावरती अर्जुनकडे काहीच उत्तर नसतं. मधुभाऊंच्या हट्टीपणामुळे अर्जुनने ही केस ऑलरेडी सोडलेली असते. आता जे होणारे प्रकार असतात त्या सगळ्याला मधुभाऊच कारणीभूत ठरणार असतात. मधुभाऊ आता या सगळ्यामध्ये तडक तिकडून घरी येतात. त्यांच्या पाठोपाठ अर्जुन सुद्धा घरी येतो. अर्जुन ज्या वेळेला घरी येतो तो आता सायलीला भेटण्याची इच्छा व्यक्त करतो. मधुभाऊ त्याला काही भेटू देत नाहीत. अर्जुन म्हणतो, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून सायलीचा हात माझ्या हातात देत नाही तोपर्यंत मी सायलीला भेटणार नाही. आणि निघताना बंद दाराच्या इथे हात ठेवत, सायली एका साईडने हात ठेवत अर्जुन सायलीला मिसेस सायली स्वतःची काळजी घ्या असं सांगत निरोप घेतो.